मंत्री सांगतात ते कुठेतरी अपयश आहे का, मग काय करणार?
थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे ना. अशा पद्धतीनं मना विरुद्ध काही गोष्टी होत असेल वेगवेगळ्या ठिकाणी तर त्याच्यासाठी योग्य ते पावलं सरकारने उचलले पाहिजे.
अ, काल sanjay shirsat आपल्या इथे भुयारी मार्गाचं उद्घाटन करत असताना म्हटले की मी गेम केलाय, गेम करून आम्ही सत्तेत आलो. म्हणजे अ, या ठिकाणी भुमरेंना त्यांनी कुठेतरी खासदार बनवलं, ते मंत्री बनले आणि अडीच वर्षात आम्ही येऊ तुम्ही या असे एकमेकांना बोलतायत. मात्र कुठेतरी त्यांच्याच पक्षातील एका नेत्याला हा टोला होता.
हे पण कटकारस्थानात करण्यात ते गुंतलेले लोक आहेत, त्यांच्याशी फार बोलावं असं मला वाटत नाही. याच्याविरुद्ध कट, त्याच्याविरुद्ध कट, स्वतःच्याच पक्ष, आधी शिवसेनेत राहून शिवसेनेविरुद्ध कट, आता त्यांच्या जे एकत्र आहे त्यांच्याविरुद्ध कट. मग ते स्वभाव यांच्या यांच्याविषयी काय बोलायचं.
नवी दिल्लीमध्ये अ, कुंभमेळ्याला जाण्यासाठी जे लोक निघाले होते, चेंगराचेंगरी झाली आणि कुठेतरी आकडे लपवले जातात असे तुमचे नेते देखील म्हणतायत, तुम्हाला काय?
ते मागच्या वेळेस सुद्धा जे झालं होतं प्रयागमध्ये त्याचे सुद्धा आकडे कुठे स्पष्ट आलेले समोर, कारण प्रयागमध्ये कोट्यवधी लोक आहेत. आता नवी दिल्लीत सुद्धा येणारे आणि जाणारे शेकडोने लोक होते, हजारोने लोक होते. निश्चित सरकार आपलं अपयश या सगळ्या याच्यातून लपवतं हे तर स्पष्टपणे सगळ्या जनतेला कळतंय.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, लोक पोलिसांवर विश्वास ठेवतात, मात्र कुठेतरी पोलिसांवर गोळ्या चालवणं, त्यांचं अपहरण करणं ही घटना जळगावमध्ये समोर आली, तर दुसरीकडे तहसीलदारांच्या अंगावर पेट्रोल टाकून डिझेल टाकून जाण्याचा प्रयत्न सिल्लोडमध्ये झाला.
हे पण प्रशासनातल्या अधिकाऱ्यावरच हल्ले होतात हा एक भाग, आणि पोलिसावरच हल्ले होतात हा दुसरा भाग. खरं तर महाराष्ट्रातले पोलीस आपण सक्षम आहे असं समजतो, नव्हे आहेच, परंतु राजकीय पक्षाच्या हातातील ते बाहुलं झाल्यामुळं, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या हातातील बाहुलं पोलीस झाल्यामुळं आताच्या घडीला अशी परिस्थिती उद्भवलेली आहे.